या सगळ्या धावपळीच्या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी समाजसेवक anna hazare यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बातचीत केली. मोबाईलवरच्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून anna hazare यांची आणि एकनाथ शिंदे यांची बातचीत झाली. आगामी काळाकरता anna hazare यांनी एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा दिल्या आणि काही महत्त्वपूर्ण सूचनाही केल्या.
नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय. आपला लाईट
तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला धन्यवाद.
नाही नाही, खूप खूप आभारी आहे.
महाराष्ट्रासाठी तुमचे तेवढे आता फार सुंदर पहिल्यांदाच होत आहे.
<laughs>
एक विचार आहे, ती चांगला विचार.
धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे.
पहिल्यांदा एकत्र.
हो, आभारी आहे. तुमचा आशीर्वाद असू द्या, आशीर्वाद शुभेच्छा असू द्या.
नाही नाही नाही, ईश्वराचे आशीर्वाद आहेत आणि तुम्ही आतापर्यंत जे काम केलंय त्याची ही पावती जनतेने दिलेली आहे तुम्हाला.
होय, धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे. आणि काय मार्गदर्शन असू द्या. जेव्हा जेव्हा काही वाटलं तुम्हाला आदेश करत जा, सूचना करत जा. राज्याच्या हिताचं काम आम्ही करू, राज्यातल्या जनतेला अपेक्षित असलेलं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. देवेंद्रजी आणि मी स्वतः आणि आमचे सर्व सहकारी. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटलं हक्काने मला आदेश देत जा.
जी जी जी. माझी एकच विनंती आहे, आता एक चांगलं काम उभं होत आहे तुमच्याकडून, त्या चांगल्या कामाला दृष्ट फार लवकर लागत असते,
हा, होय होय,
दृष्ट लागू नये याला जपलं पाहिजे.
बिलकुल. आम्ही धन्यवाद धन्यवाद, thank you, धन्यवाद, नमस्कार.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.